महाराष्ट्र जीवन प्राधिकरण विभागातर्फे मौजे आराडा या ठिकाणावरील पाण्याच्या टाकीवरून जवळपास 5 ते 6 गावांना पाणी पुरवठा केला जातो. मात्र त्या ठिकाणी जलशिवार योजनेअंतर्गत नाल्यांच्या खोलीकरणाचे काम चालू असताना संबंधित मशिनरीद्वारे पाईपलाईन खंडित झाली, ज्यामुळे आराडा, थेलोरी, कळाशी, नरसिंगपूर, करमगव्हाण आणि गायवाडी या 6 गावांना पाणी पुरवठा न झाल्यामुळे गेल्या 24 तासापासून गावकरी त्रासलेले आहेत. तरीही मात्र अजूनपर्यंत संबंधित पाईपलाईन ही नादुरुस्तच आहे. एकीकडे प्रशासनाच्या वतीने महाराष्ट्र जीवन प्राधिकरण विभाग शहराच्या मुख्य ठिकाणी बॅनरबाजी लावून सामान्य जनतेस बिलाची थकबाकी असलेल्यांवर बिल न भरल्यास त्यांच्यावर फौजदारी गुन्हा दाखल करू अशा प्रकारे धमक्या दिल्या जातात, तर दुसरीकडे 3-3 दिवस पाणीपुरवठा खंडित ठेवला जातो. मग जनसामान्यांनी अधिकाऱ्यांवर गुन्हे दाखल करायचे का, हा प्रश्न आता इथे उपस्थित होतो. एकीकडे प्रशासन वाटेल तसं वागते आणि जनसामान्यांच्या जीवाशी तडजोड करते. एक सामान्य पाईपलाईन जोडण्यासाठी मात्र प्रशासनाला 2 ते 3 दिवसाचा वेळ लागतो. मात्र दुसरीकडे थकबाकी असलेल्या गरीब नागरिकांवर फौजदारी गुन्हे दाखल करण्यासाठी मिनिटाचाही वेळ लागत नाही. ही एक जनसामान्य माणसाच्या तोंडाला काळीमा फासणारी बाब आहे. अशाच वेगवान घडामोडी पाहण्यासाठी आताच आमच्या जनविकास न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि राहा रोज अपडेट.